नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला नक्की शेअर करा. नागपूर जिल्ह्यातील नरखेड शहराचा विकास तर सोडा, पण जीवन आवश्यक सुविधा पुरवण्यात नगरपालिका प्रशासन अकार्यक्षम आहे. नरखेडमध्ये अनेक समस्या आहेत, परंतु पिण्याच्या पाण्यामुळे नरखेडवासियांचे आरोग्य धोक्यात आले आहे. हो, आता तर मुख्य अधिकारी यांनी दुर्लक्षतेचा कळस गाठलाय. पाईपलाईनमध्ये कबूतर सडलेले पाणी पाणी पुरवठा केला जातो. एवढेच नव्हे तर पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या वालला झाकण नसल्यामुळे वालवर डुक्कर बसतात, ते अशुद्ध गढूळ पाणीचा पुरवठा केला जातो. साखरे नगर परिषद प्रशासनाकडून होत आहे. नरखेड वासियांच्या जीवावर उठलेल्या नगरगट्ट प्रशासक मुख्याधिकारी यांना समस्या सोडवण्यासाठी वारंवार निवेदन व तक्रारी देऊन दखल प्रशासक घेत नसल्यामुळे आंदोलनाचा पवित्रा नागरिकांनी घेतला आहे.
इथपर्यंत झाला आपला कालचा मॅटर. काल साहेबांनी अर्धा तासात देतो म्हणून सांगितलं, आपल्याला दिलं.
नरखेड शहरात पिण्याच्या पाण्यावरून मुख्य अधिकारी व नागरी कृती समितीच्या पदाधिकारी यांच्यात रान पेटलाय.
आता किती वेळात देते, काय देते ते ठरवून घ्या. आजचाही दिवस तुमचा तसाच जाईल. साहेब कसं वेळ काढले जात आहे आणि कुठं काही त्याचा तोडगा निघत नाही.
उपोषणावर बसण्यावरून 27 मेला मुख्य अधिकारी व तहसीलदार आणि नागरिक कृती समितीच्या पदाधिकारी यांची विवादित बैठक पण झाली.
काय देणार, किती वेळात देणार, थोडंसं लाऊडस्पीकर वाजवा, आम्हाला जागा देणार की नाही, एवढं थोडं समजून घ्या, बोलून घ्या, सांगा मग काय प्रॉब्लेम होता मग.
परमिशन घेतल्याशिवाय जायचंच नाही ना.
आंदोलनामुळे मुख्य अधिकारी याची हवा गोल झाली आहे,
1100 करोड असल्यामुळे थोडं येईलच मला वाटतं, कारण ते दोन्ही भावना व्यवस्थित समजून घेतील.
तरी मुख्य अधिकारी या समस्यावर लक्ष देत नाही. या बाबीवर बघूया कृती समितीच्या पदाधिकारी यांची प्रतिक्रिया.
नाही आहे. त्यांनी वेळोवेळी टाळाटाळीची उत्तरं दिली आहे. त्या टाळाटाळीच्या उत्तरामध्ये त्यांनी नेहमी आम्हाला सांगितलं की आम्ही हे काम करतो, आमचं काम प्रोसेसर चालू आहे, ते आम्ही करतो. त्याआधी 3 तारखेला इथं ठाकूर साहेबांची आढावा बैठक झाली होती आमदार साहेबांची. त्या आढावा बैठकमध्ये मी त्यांना सांगितलं होतं, 3 एप्रिलची जी आढावा बैठक आहे त्या आढावा बैठकमध्ये मी त्यांना सांगितलं होतं की आमच्या इथली पाणी समस्या खूप गंभीर आहे, आम्हाला खूप खालच्या दर्जाचं पाणी येते, त्याच्यामुळं रोगराई वगैरे जास्त गावामध्ये खूप वाढली आहे. अशा परिस्थितीमध्ये जर म्हटलं तुम्ही जर आमच्या इथली जर पाणी समस्या 15 दिवसात जर निवडली नाही, त्याच वेळेस त्यांना सांगितलं होतं की मी उपोषणाला बसली जिथं तयारी होईल. पण हा या कालावधी
सीओनं नाही पाहिलं तर मी आहे आता, मी तुम्हाला सांगून राहिलो ना, मी सांगून राहिलो तुम्हाला जबाबदारी ना.
कोण्या ठिकाणी एक घंटा पाणी भेटते, कोण्या ठिकाणी अर्धा घंटा भेटते, कोण्या ठिकाणी 30 मिनिट.
आता सगळे
इथं मयत झाली तर काय साहेबांनी फोन लावला त्या व्यक्ती काय म्हणे, भाऊ उद्या पाणी येऊन जाईल म्हणे. तरी मयत पहिली फोन लावला त्याने. तो म्हटलं पहिले तर मुसा की 10 येऊन झाली असं का? नव्याने पाणी एक घंटा द्यायला पाहिजे, तो काय नियम आहे का?
काय हो?
फोन करून घेता तुम्ही. हा? काम करतो तेव्हा पाणी एक फुल भेटतं, एक अर्धा भेटतं, अजून काय नाही केलं, संडास नाही काय केलं.
बोलवा ठेकेदार.
आणि बघा त्यांनी बोललं त्यांना
बरोबर.
4 वर्षापासून कोंबून लागलं भात त्या भात 3 वर्ष पाणी फेके हे बाईका जाऊन त्यांना
पण गार्डनचा विषय दाबला भाऊ.
ठीक आहे, ठीक आहे.
हा हा ना सर, अजून हा प्रॉब्लेम
बघा. तर घरानं पण नाही तर टँकर कसं आहे तिथं?
आता पाण्याच्या टाक्या किती दिवसाला धुतल्या जाते, त्याची पोताई किती दिवसाला झाली, त्याचा मेंटेनन्स किती आहे हे त्यांना विचारत आहे.
ते आता त्याच्यावर भाऊ आज सगळी चर्चा झालेली आहे, ते लवकरच तुम्हाला 2-4 दिवसामध्ये दिसेल.
आणि हे त्याच्यावर निवेदन सर, हे जर झालं नाही तर पुढच्या 15 दिवसात जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही उपोषणाची तयारी करू. हे आज आम्ही जग सांगून आलो.
आता उपोषण तुम्हाला बसायची उद्यामध्ये बसू नका, मी आहे तुमच्या संग.
नाही नाही, हे सगळं जर तुमच्या यांच्याकडनं जर नाही झालं तर शेवटला पर्याय 15 दिवसाचा वेळ, 15 दिवसात न्याय मिळाला या गोष्टी होईल.
नाही, तितकी पाळी नाही येऊ देणार, तितकी पाळी तुमच्यावर नाही येऊ देणार.
काय?
आता 2 महिने होऊ नये त्या फिल्टर प्लॅन्टचं काम अजूनही झालेलं आहे. तिची रेती जी आहे आणि मधात जे मिक्सर आहे, जे पाणी जे मिक्स करते त्या मिक्सरचं कामसुद्धा अजून झालेलं नाही. आणि ते कोणाला दिलं, कसं केलं, कोण्या प्रकारचं केलं गेलं याचीही निविदा कधी निघाली नाही. त्यांना विचारायला आलं असताना ते सांगते का काम होऊन राहिला, करून राहिला, तुम्हाला का तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका. भर उन्हाळा असूनही लोकांना एवढं दूषित पाणी की या बाईची मागा इथं गॅस्ट्रो झाला तर तिची तब्येत खराब झाली. असे गॅस्ट्रोचे पेशंट या ठिकाणी निघून राहिले आहे, पण या प्रशासन इथून जागा नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही इथं दाद मागायला आलो असताना, आंदोलन करायच्यासाठी त्यांना परमिशन मागायला आलो असताना आता 4 दिवस झाले. 4 दिवस होऊनही इथं आम्हाला प्रशासनाची परमिशन मिळाली नाही. त्या शिवसाहेब इथं म्हणतात तुम्ही उठून जा, तुम्ही कॅबिनच्या बाहेर जा, तुम्ही हे असे उद्धट उद्धट प्रकारचे त्यांचे बोलणे आम्हाला ऐकावं लागते. तिथं गेलं असताना तुम्ही तुमच्यामुळं पाण्याचा प्रश्न घेतला, बिलाचा प्रश्न घेतला, त्याच्यामुळं तुमच्या आगाऊपणामुळं आमची वसुली थांबली असंही त्या ठिकाणी बोलल्या जाते. हे असे जर निष्कृष्टपणाचं जर आमच्या गावाला जर असं जर मिळत असेल, हे आम्ही असं दुर्भाग्य म्हणतो. आमच्या इथे आज पोरगा जर जन्माला येत असेल तेव्हापासून तर मरतपर्यंत त्याला वाचतच जावं लागतं. हे समस्या आज आमच्या गावात आहे. आज विचार करा का आज पोरगा जन्मला, त्याला पहिलं आधी काय पाहिजे? PHC पाहिजे. PHCची व्यवस्था पहा, ते इथं प्रसूतीगृहाचं काम कितीतरी दिवसापासून रेंगाळत पडलेलं आहे. ज्या प्रसूतीगृहासाठी एका बाईने आपली आहुती दिली, तेही काम अजून तसंच आहे. कुठंतरी फंड थांबला आहे त्याच्याकडे लक्ष नाही. समजा त्याकडे इथं जन्माची जर जन्मताने जन्माला आला तर तेव्हाही त्याची व्यवस्था नाही. तो खेळायला गेला तर गार्डनमध्ये खेळू शकत नाही, शिकायला गेला तर त्याच्यासाठी कॉन्व्हेंट किंवा शाळा नाही.
का कामाला त्याचं जर वर्किंग करायचं आहे किंवा कामाला लागायचं आहे, त्याच्यासाठी पुढे रोजगाराची संधी या ठिकाणी नाही. आणि तो मरायला गेला की नाही तर त्या ठिकाणी वास घेतल्याशिवाय मरू शकत नाही. का ह्या डम्पिंगच्या ह्याच्यानं ही समस्या आज आमच्या गावाची आहे आणि या समस्येचं निवारण आता कोणत्या नाही कोणत्या माध्यमानं आम्ही ज्यावेळेस इथं करायला येतो तर अधिकाऱ्याचा आम्हाला साथ नाही आहे. अधिकारी आम्हाला त्याच्यातून कुठून तरी डावलत आहे. आमचं हे प्रशासनाला एकच म्हणणं आहे की हे जर डावलत असेल तर याच्यासाठी आम्ही अजूनही आंदोलन करायला बसासाठी तयार आहे. आंदोलन करू, उपोषण करू, जेही काही आमच्यावर परिस्थिती येईल त्या परिस्थितीला आम्ही साथ देऊ, पण आम्ही आमचा अधिकार जो आहे तो घेतल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
मार्केटमध्ये पाणी मिळत नाही या संदर्भात आपण तुम्ही आज अर्ज दिला आहे, का सांगा?
सर, महिला मुक्ती संघटना शहर अध्यक्ष संगीताताई ठवळे. आज प्रशासनाने जर इथे लक्ष दिलं असतं तर ही वेळ आली नसती, कारण की जनता खूप त्रस्त झालेली आहे. त्रस्त जनता केव्हा काही करू शकते, कारण की ती त्रस्त जनता बिल भरते, टॅक्स भरते, त्यानंतरही त्यांना त्याचं उत्तर मिळत नाही आहे, त्याचं समाधान होत नाही आहे, तर जनतेने कुठे जायचं आणि काय करायचं हे सगळं प्रशासकांनी लक्ष देऊन काम करायला पाहिजे.
नरखेड नगरामध्ये <clears throat> पाणी मुबलक उपलब्ध आहे, परंतु नियोजनाच्या अभावी नरखेडमध्ये पाणी मिळत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा जो प्लॅन्ट आहे तो पूर्ण कोलॅप्स झालेला आहे. त्यांनी जे त्याच्यामध्ये रेती वापरायला पाहिजे होती ती बांधकामाची रेती वापरल्यामुळं तो फिल्टर प्लॅन्ट पूर्ण कोलॅप्स झाला आणि त्याच्यातनं अशुद्ध पाणी संपूर्ण लोकांना मिळत आहे. त्यातल्या त्यात कोणाचाही कंट्रोल नसल्यामुळे आणि नियोजनाचा अभाव असल्यामुळे कुठे डुकरं निघतात, कुठे कबूतर निघतात, कुठं कावळे निघतात आणि अशा प्रकारचं पाणी सगळ्यांना दिलं जात असल्यामुळे नरखेड नगरामध्ये भविष्यामध्ये रोगराईचा प्रादुर्भाव होऊ शकतो, याची कुठंतरी प्रशासनानं काळजी घ्यायला पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इतकं गढूळ पाणी देत असूनही नरखेड नगरावर जो पाणीपट्टी कर लादला गेला तो 1500 रुपये, काटोलला 1200 रुपये आहे, कळमेश्वरला 1200 रुपये आहे, सावनेरला 1200 रुपये आहे, मोवाडला फक्त 900 रुपये आहे. पण एवढं अशुद्ध पाणी देऊनही नरखेड नगरावरती कुठल्या प्रकारचा हा 1500 रुपयाचा कायदा आहे आणि कशा प्रकारचा हा कर लादला गेला याचीसुद्धा चौकशी व्हायला पाहिजे आणि शक्य तितक्या लवकर हा 1500चा 1200 करण्यात यावा, अन्यथा नरखेडमध्ये केव्हाही उद्रेक होऊ शकतो याची शासनाने कुठेतरी दखल घ्यावी.
फार मोठी बिमाऱ्याचं एक प्रमाण आहे.
आणि अनेक दिवसापासून एक महत्त्वाचा विषय घनकचऱ्याचा आहे.
हिंदू स्मशानभूमीमध्येच घनकचरा डम्पिंगचं यांनी काम सुरू केलेलं आहे. इथे माधुरी मडावी नावाची CO असताना तिने ते घनकचरा, ओला कचरा, सुका कचरा वेगळा वेगळा करून त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याच्यातनं खात निर्माण करून ग्रामको सोसायटीच्या मार्फत विकलं आणि त्याच्यातनं अनेक प्रकारचा निधी नगर परिषदमध्ये मिळवून दिला. परंतु हल्लीचे जे CO आहेत त्यांना फार प्रशासनाचा अनुभव नाही आणि नव्यानंच रुजू झाला असल्यामुळे तो घनकचरा तिथं केवळ डम्पिंग केला जातो. उद्या इकडे पावसाळा सुरू झाला म्हणजे नदीतनं तो बाहेर येणार आहे आणि त्याच्यातनं बिमाऱ्या निर्माण होणार आहे. पावसाळ्याआधीच्या जर सगळ्या योजना नगर परिषदने आखल्या नाही, जसं आपण म्हणतो precaution is better than cure, किंवा पाऊस येण्याच्या आधीच वळणी बांधल्या गेल्या पाहिजे, अशा पद्धतीनं जर नगर परिषदने हे योजनाबद्ध काम केलं नाही तर नरखेडमध्ये अनेक रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो आणि याला जिम्मेदार केवळ प्रशासनच राहणार. आणि हल्ली आम्ही नरखेड नागरिक कृती समितीच्या वतीनं एक आक्रोश आंदोलन इकडे करतो आहे आणि ठिय्या आंदोलनाची अजूनपर्यंत आम्हाला परमिशन दिल्या गेलेली नाही आहे. जर हे आंदोलन जर परमिशन दिली नाही तरी आम्ही करणार आणि आम्ही इथे नगर परिषदेच्या माध्यमातून नव्हे तर पब्लिकच्या माध्यमातून न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाही, याची दखल प्रशासनाने घ्यावी आणि घ्यावी. जर घेतली नाही तर याचा उद्रेक होईल याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
धन्यवाद सर. विविध मागण्या घेऊन नगर परिषद समोर आंदोलन करणार आहे. Vidarbha Darpan News, Komal Punecha, Narkhed.